श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे Vastusampada या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. बऱ्याच जणांच्या मागणीनुसार आज मी हा व्हिडिओ काढत आहे. बऱ्याच लोकांना रात्रीच्या वेळेस स्वप्न पडतात, वाईट भीतीदायक अशी स्वप्न पडतात आणि त्या भीतीदायक स्वप्नावर मी आज ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला उपाय सांगणार आहे. रात्रीची वाईट स्वप्न, भीतीदायक अशी स्वप्न पडत असतील तर झोपण्याच्या खोलीमध्ये सुवासिक अशी उदबत्ती लावावी आणि त्या खोलीत पुरेसा असा प्रकाश पडला पाहिजे आणि रात्रीच्या वेळी उशाच्या जवळ तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवावे आणि सकाळी उठल्यावर ते पाणी झाडाला घालावे. तांब्याचे भांडे नकारात्मक वाईट शक्ती ज्या आपल्यापर्यंत येतात त्या दूर करण्यास मदत करते. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ कुठच्या एका विषयावर काढायचा नक्की कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत श्रीराम समर्थ.